बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका सौ.वृंदा कांबळी लिखित कथा वृद्धत्वी शैशवास जपणे. कर कर गावठी चपलांचा खिडकी बाहेरून येणारा आवाज मामींच्या कानावर पडला. त्या एकदम दचकल्याच. अरे बाप रे, आज आंघोळीचा दिवस नाही का? चपला करकरवीत हा सखाराम आला वाटतं. त्याचं असं वेगात येणं मामींना नकोच वाटायचं. त्याच्या चपलाचा असा आवाज ऐकला तरी छाती धडधडतंय असं वाटायचं. तो नेहमी असाच वेगात गडबडीत येईल, चपला काढून बाहेरच उडवील, आपल्या पुरला सरिताला जोरात हाक मारील. सरू, चल लवकर पटापट आटप हा, मांका बामणाच्या शेतात जावचा असा. सरूही बापाच्या आज्ञेप्रमाणे पळत पळत येईल. केसांचा क्लिप ओढून काढील, चादर बाजूला करील. मी ओय ओय असं ओरडतोय तरी तिकडे दुर्लक्ष करून दोघं दोन बाजूनी धरून दोघं दोन बाजूनी बाथरूममध्ये खुर्चीवर नेऊन बसवतील. सखा दार लोटून बाजूला होईल. आटप गो लवकर, पटापट आटप हा, मांका बामणाच्या शेतात जावचा असा. सखा दार लोटून बाजूला होईल. आटप गो लवकर अशा वारंवार सूचना देत राहील. त्याच्या सततच्या ओरडण्याने मग सरिताही वैतागून जाईल. आजी, तू पण जरा साथ दे ना, हात सरळ वर कर, हा हा असा, दुमडू नकोस. अशा सूचना देता देता माझ्या अंगातला गाऊन खसकन ओढून काढील. गरम पाण्याचे तांबे पटापट डोक्यावर ओतील. आय किती ग गरम, थोडं विसावन घाल असं म्हटलं की लगेच म्हणेल, गरमच पाणी कराय हवंय, सर्दी होईल ना, गरम पाण्याने अंग पण शेकू दे सगळं जरा. साबणाचा फेस कसा कसा अंगाला चोळेल, खसा खसा केस पुसून अर्ध्या ओल्या अंगावरच फटकूर गुंडाळेल. हा बाबानू झाला. तो वता वता येईल, मला खांद्याला धरून तसाच ओढीत नेईल आणि एकदाचा नेऊन खाटेवर आपटेल. आय ओय काही केलंच तर डोळे वटारून बघेल माझ्याकडे, तसाच चपला करकरवीत निघून जाईल.
सखाराम निघून गेला की मग सरिता आपल्या कोमल हाताने सावकाश सगळी सेवा मायेनं करील. पेज थंड होत ठेवलेली असेल. पोटात काही नसताना डोक्यावर गरम पाणी ओतल्याने मला डोळ्यांसमोर अंधारी येईल. मग सरू पेज ओतून आणील. मायेनं विचारील, आजी कसं वाटतंय आता? आजी डोळे उघड, ही घे पेज. एक एक चमचा भरवील. गरम पेजचे काही चमचे पोटात गेल्यावर मला बरं वाटू लागेल. पेज भरवून झाली की माझे केस परत कोरडे करील. विचारील, क्लिप लावील, मला पावडर लावील, धुतलेला चुन्या पडलेला गाऊन मला घालील, माझ्या कानात कापूस घालील, सकाळच्या गोळ्या आणून देईल. पाण्याचा ग्लास हातात घेऊन जवळ उभी राहून एक एक गोळी पाण्याच्या एका एका घोटाबरोबर घ्यायला लावील. हे सगळं आता नित्याचंच झालं आहे. परमेश्वर यातून माझी कधी सुटका करतो याची वाट पाहत परमेश्वराची विनवणी करीत मामी हे सगळं सहन करतात. मामी अंथरुणावर पडून असल्या तरी त्यांचं मन कधीच स्वस्थ बसलेलं नसायचं. एकेकाळी मुला माणसाने भरून नांदणाऱ्या या वाड्यासारख्या घरात त्या आता भूतासारख्या एकट्याच राहत होत्या. माणसांचा सततचा राबता आणि कुटुंबासाठी खस्ता काढणाऱ्या मामी आता म्हातारपणी अंथरुणावर गोळा होऊन पडल्या होत्या. इतरांच्या सेवेत वेळ घालवणाऱ्या घरातल्या सर्वांसाठी करण्यात, आल्या गेल्याला आपल्या हातचं खाऊ घालण्यात धन्यता मानणाऱ्या मामी आज पूर्णपणे परावलंबी होऊन मृत्यूची वाट पाहत दयनीय अवस्थेत दिवस ढकलत होत्या. आपली वाटणारी पोटची पोरं चिमण्यांसारखी भुर्रकन उडून गेली. प्रत्येकानं आपापली घरटी उभारली. मामी एकट्याच भकास चेहऱ्याने वाट पाहतात पोरांची. काय एकेकाचं नशीब तरी. मामींचा आजारही किती विचित्र. मुलांनी मुंबईला नेऊन सगळे उपाय केले. उपायाने त्यांना जिवंत ठेवलं, पण त्या पूर्ण बऱ्या होऊ शकल्या नाहीत. शहरातल्या डॉक्टरांचे एक एक प्रयोग सहन करून अर्धमेल्या अवस्थेत करुण रूपात आता श्वास घेत आहेत. मामींना वाटायचं, ऑपरेशनमध्येच मला का नाही मारलं डॉक्टरांनी. हिला काय होतंय असं विचारलं की सगळे रिपोर्ट बघून डॉक्टर म्हणायचे, she is okay, blood sugar कमी जास्त होतंय, त्यामुळे मध्येच मेंदूला रक्तपुरवठा होत नाही, त्यामुळे काही वेळांसाठी त्यांना ऐकू येत नाही, काही वेळासाठी दिसणं कमी होतं, स्मृती कमी होते. रक्तपुरवठा जेव्हा व्यवस्थित चालू होतो तेव्हा त्यांच्या शारीरिक क्रिया व्यवस्थित चालतात. बघ, रक्ताभिसरण व्यवस्थित होण्यासाठीच ट्रीटमेंट चालू आहे, पण कधी कधी ट्रीटमेंटलाही प्रतिसाद मिळत नाही.
मध्यंतरी त्या पाय घसरून पडल्या. कमरेचं हाड फ्रॅक्चर झालं. ते नीट जुळलंच नाही. त्यामुळं स्वतःच्या पायावर उभं राहून चालणं त्यांना आधाराशिवाय शक्य होत नाही. त्यांना कधी सगळं दिसायचं तर कधी डोळ्यांसमोर अंधुक प्रकाश असायचा. कधी स्पष्ट ऐकू यायचं तर कधी काहीच ऐकू येत नसे. गावातली ओळखी पाळखीची नात्यातील कोणी ना कोणी भेटायला येत. मामी, मला ओळखलं का असं विचारल्यावर त्या क्षीणसं हसत, हो ओळखलं, तू बाळ ना, किंवा तू इंदूची सून नीता ना, असं ओळखलं की समोरची व्यक्ती खुदकन हसायची. कधी कधी मामी समोरच्या व्यक्तीला आवाजावरूनही ओळखायच्या, पण कधी मात्र डोळे ताण ताणून पाहिलं तरी समोरचं माणूस ओळखायचं नाही. कधी कानाशी लागून मोठ्याने बोललं तरच ऐकू जायचं. भेटायला आलेला मग जाताना पाठमोरा राहून कुजबू जायचा. म्हातारी नाटकं करत रे, काल तो कमलेश आलेला ना, त्याला ओळखलं आणि आज लगेच हिचं कान आणि डोळं फुटलं होय रे. कधीतरी पाठमोऱ्या माणसाच्या तोंडाचे शब्द मामींच्या कानावर पडायचे. स्वतःशीच हसायच्या. आता डोळ्यातलं पाणी तर आटलंच होतं. आता दोनच क्रिया घडायच्या, दुखलं तर मोठ्यानं ओरडणं आणि दुःख झाली की हसणं. मग मामी हसता हसता हसतच सुटायच्या, अगदी ठसका लागेपर्यंत. कोणी म्हणायचं मामींना वेड लागलंय, कोणी म्हणायचं मामींना म्हातार चळ लागलाय. मामींना हे जाणवायचं, पण त्यांनी प्रतिकाराचा कधी प्रयत्नही केला नाही. म्हणू देत बापडे काय म्हणतात ते, वेड लागेल नाही तर काय, सगळं विपरीतच प्राक्तनात होतं त्यांच्या. नाटक सिनेमा पाहताना त्यांना ते खरं वाटायचं नाही. तरुणपणी कधीतरी मोलकरीण सिनेमा पाहिला होता, तेव्हा त्यांच्या डोळ्यांची धार खळत नव्हती. मग म्हणाल्या होत्या, असं कसं घडेल, आपल्या रक्ताची मुलं आपल्याला दूर कशी जातील? त्यांना काल्पनिक वाटणारं ते भयान वास्तव मागच्या दारानं हळूच त्यांच्याच घरात कधी शिरलं ते त्यांनाच कळलं नाही. जयवंतरावांचा हार्ट अटॅकनं झालेला आकस्मिक मृत्यू त्यांच्यावर आघात करून गेला. खरं तर पती निधनानंतर त्या मनाने खचल्या आणि आजारी पडल्या. मोठा मुलगा सुदेश आणि सुमेधा दोघंही मोठ्या पगारावर परदेशी कंपनीत नोकरीला. मुलाचा फ्लॅट, आईला मुंबईला घेऊन गेला. मामी घरात मदत करायच्या, नातवंड शाळा कॉलेजात जायची. सगळं कसं सुरळीत चालू असताना त्या बाथरूममध्ये पडल्या. कमरेचं हाड मोडलं, जाग्यावर पडल्या आणि त्यांच्या दुर्दैवाला खरी सुरुवात झाली.
गावाकडे आग्रात कामाला येणारा सखाराम शेवंत यांची मुलगी सरिता आठवली. सरिताला मामींच्या सेवेसाठी मुंबईला नेली. सरिता घरातलंही सगळं करायची, फक्त पोळ्या तेवढ्या करून मेधा सकाळी सातलाच बाहेर पडे. सरिता घरातलं सगळं करून मामींची सेवाही प्रामाणिकपणे प्रेमळपणे करीत असे. पण मामींच्या मागे त्यांचे दुर्दैव हात धुवून मागे लागले होते. नियतीला तेवढे स्वास्थ्य पाहवले नाही. सुदेशची बदली अचानक दिल्लीला झाली. कॉलेजला जाणारा पंकज सरिताला त्रास देत असे हे पडून असल्या मामींच्या लक्षात आलेलं होतं. मामींच्या कानावर सरिताचे बोल एकदा आदळले होते. पंका भाऊ, बघ सांगून ठेवते, मी मी त्यातली नाही आहे, माझ्या वाट्याला जाऊ नका. मामी काय ते समजल्या. धोक्याची घंटा त्यांना जाणवली, पण नुसतं पडून त्या काहीच बोलल्या नाहीत. त्या दिवशी सखारामचा गावाकडून फोन आला. सरूला घेऊन यायला मी मुंबईला येऊ की तू आणून पोहोचवतोस? तिच्या लग्नाचं बघायला हवंय, सोरगती येत आहेत. सरिताही हट्ट करायला लागली. मी आता जाते घरी, किती दिवस राहू इथे? इकडे येऊन खूप दिवस झालेत. लग्नापूर्वी थोडे दिवस आईबाबांजवळ मला राहायला हवंय. सुदेशची बदली दिल्लीला झाली. सरू गावी जाण्याचा हट्टच घेऊन बसली. मेधाने सुदेशला स्पष्टच सांगितलं, हे बघ सुदेश, मी माझी नोकरी सांभाळून मुलांना सांभाळेन. तू इथं नसताना तुझ्या आईचं कोणी करायचं? या बाराशे स्क्वेअर फुटाच्या आपल्या घरात त्यांना एकट्यालाच किती जागा लागते ते बघ. मुलांना अभ्यासाला स्वतंत्र खोल्या नकोत का? तुझ्या आईला कोठे ठेवायचे ते बघ. सुदेशने खूप विचार केला. इथं आपल्या फ्लॅटमध्ये तिच्यासाठी जागा अपुरी होते आणि तिकडे गावाकडे वाड्यासारखं मोठं घर रिकामं आहे. बरं, त्या घरात आता आपण सगळ्या सोयी करून दिल्यात, आईला तिकडेच ठेवली तर? लगेच त्यानं विचार अंमलात आणलाही. सरिताला आणि आईला घरी आणून सोडलं. आग्राची माड पोकळींची जबाबदारी सखारामावर टाकलीच होती, आता आईचीही टाकली. त्या बदल्यात तो सखारामाच्या कुटुंबांना आपण नसताना आपण घर वापरावं, सामान हवं तर वापरावं, आईला अन्न शिजवून घालावं, तिची सर्व सेवा सरू किंवा शेवंताने करावी. याबद्दल दरमहा ठराविक रक्कम सुदेशने सखारामच्या खात्यात भरावी, असा एकूण व्यवहार ठरला. आणि मामी या घरात येऊन पडल्या. मामींची मुलगी सुषमा कधीतरी येते. दूरवरूनच आईला तिराहितासारखं पाहते आणि जाते. आईला सांभाळण्यास तिनंही असमर्थता व्यक्त केली. मामी अशा आपल्या पोटच्या मुलांपासून ही दूर एकांतात बेवारशासारख्या पडल्या.
सरिता किंवा शेवंता शिजवील ते भरवतील तेव्हा काय अन्न पोटात जाईल तेवढंच. अन्नापेक्षा त्यांना माणसांची भूक तीव्रतेनं लागायची. कोणी भेटायला आलं की जुन्या काळच्या आठवणीत त्या रमून जायच्या. मामींच्या भोवताली वावरणाऱ्या माणसांना वाटायचं यांना ऐकायला येत नाही. त्यामुळे मामींना घरात घडणाऱ्या अनेक गोष्टी समजून येत. त्या सगळ्यातून त्यांना एकच गोष्ट जाणवली होती, ती म्हणजे माझी रक्ताची पोरं दूर गेली. तरी सरिताच्या मनात मात्र या जोडलेल्या नात्याच्या आजीबद्दल खरं प्रेम आहे. सरू लहान असताना कमरेवर घेऊन शेवंता कामाला यायची. धुनी, भांडी, कचरा सगळं करीपर्यंत सरू खेळत असायची. तेव्हा मामी घरातला सगळा राबता सांभाळायच्या, पण कामाच्या गडबडीत ही छोट्या सरूचे लाड करायच्या. घरातलं चुलीवरच्या पातेल्यातलं घट्ट साई खालचं दूध तिच्यासाठी द्यायच्या. घरात केलेली प्रत्येक वस्तू प्रेमानं तिच्यासाठी ठेवायच्या. त्या सरूनं त्यांच्या प्रेमाचं चीज केलं होतं. आपल्या मागे मुलाला गावात प्रॉपर्टी असावी म्हणून जयवंतरावांनी कोर्ट कचेऱ्या करून जमिनी मिळवल्या. रक्ताचं पाणी करून आगर उभं केलं. त्या आगराचा लाभ लोकांनाच होतोय. जमिनी तशाच लागवडीशिवाय पडून आहेत. आगराचे व्यवहार सखारामकडे दिलेले आहेत. सुदेश आल्यावर त्याच्याकडून सगळा हिशोब घेतो, पण प्रामाणिक वाटणारा सखाराम उलटला होता. आगराच्या व्यवहारात तो लुबाडतो आहे हे लक्षात येऊनही काही करता येत नव्हते. आता अंथरुणावर पडून ओढ्याकडे नजर लावून पडल्या मामी आणि संपूर्ण घरात असलेला सखाराम, शेवंता, सरिता व सरिताच्या भावंडांचा मुक्त वावर. घरात घडणाऱ्या हालचाली पडल्या पडल्याही मामींना जाणवायच्या. पोराचा तरी काय दोष, त्याला त्याची नोकरी तर सांभाळलीच पाहिजे. पण पोर खर्च करतोय, विचारपूस फोनवरून करतोय, पत्नीला दुखवून तो माझी सेवा कशी करील? मामी मनाची समजूत घालायच्या आणि शांतपणे पडून राहायच्या. मिटल्या डोळ्यांपुढे अख्खा भूतकाळ चित्रपटासारखा सरकत राहायचा. डोक्याला मुंडावळ्या बांधून अधोवदना आपण जयवंतरावांबरोबर उंबऱ्यावरचं माप ओलांडून या घरात आलो आणि विरघळून गेलो. साठ वर्षात या घरात आलेली वादळं, आघात सगळे झेलले. आता हे घर मोडकळीला आलंय. घराबरोबर आपलं शरीरही नादुरुस्त झालंय. घर आणि आपण शेवटचे दिवस मोजतो आहोत. मामींच्या कानावर दबक्या आवाजातले शब्द पडले. आवाज सरूचा होता. अरे बाबा, ता नको उघडा, ता आजीचा सामान असा. सखारामचा तिरसट आवाज. मगे आजीचा असला म्हणान काय झाला, सोना तर नाही असा या. परत सख्याचा हर्षभरीत आवाज. अगो ह्या बघ खराच सोना.
अरे बाबा नको रे, त्या म्हातारीचो शाप नको घेऊस. तिचो शाप माझा काय करतलू, तिचा हागमूत काढतोय म्या. या बघ आता जास्त बोलू नको, कुणाक काय सांगा नको. आता पुढच्या महिन्यात तुझा लगीन इला हा. मामींना कानावर पडणाऱ्या संवादाचा अर्थ समजला. खूप उशिरानं त्यांच्या लक्षात आलं, बहुधा शेजारच्या खोलीतलं कपाट सख्यानं उघडलेलं असणार. अरे बापरे, कपाटात ठेवलेली आपली अष्टकोनी मण्यांची माळ म्हणजे तीच त्याने घेतली तर? त्यांचं मन दुःखानं भरून आलं. जयवंतरावांनी मोठ्या हौशेनं ती माळ करून आणली होती. अष्टकोनी नाजूक मण्यांची माळ बावीस ग्रॅमची होती. मुंबईहून निघताना सगळे दागिने मेधाने बँकेत ठेवल्याचे सांगितले होते. बँकेतच ठेवायला माल ही काढून द्या असं मेधा म्हणालीही. पण मामी म्हणाल्या, नको, एवढी वर्षे माझ्या गळ्यातच आहे, राहू दे ती तशीच गळ्यात. घरात आल्यावर एकदा आंघोळीला जाताना त्यांनी काढून उशी खाली ठेवली. तिचा हुक तुटला होता. सुदेशाला की लावून आणायला सांगायचं असं त्यांचा विचार होता. बेडशीट बदलताना सरिताने ती माळ त्यांच्या हातात दिली होती. नंतर त्यांनी सरिताला सांगितलं होतं, त्या कपाटात माझं कपड्याचं गाठोडं आहे ना, त्यात एका साडीच्या घडीत ही माळ ठेवून दे. सरितानं तसंच केलं होतं. आज घर झाडताना सख्याने कपाट उघडलं. सगळं उचकून पाहिलं तर त्याला माळ दिसली. माळ खिशात घालून कापड्याचं गाठोडं होतं तसंच ठेवून तो आपल्या पुढच्या कामाला लागला. कपाटात कपड्यात लपवून ठेवल्या माळेशिवाय इतर सगळे व्यवहार खुलेच होते. सकारामचं कुटुंबच घरात सर्व पाहत होतं. मामींच्या जेवणासाठी, दुधासाठी, फळांसाठी लागणारा सर्व खर्च आणि सकारामच्या कुटुंबातल्या तिघांच्या कामाचा मोबदला पैशाच्या स्वरूपात दरमहा सख्याच्या खात्यावर जमा व्हायचा. औषधांचं पार्सल न चुकता दरमहा यायचं. सगळं सकारामवरील विश्वासावरच चाललं होतं. पण आता तो त्या विश्वासावरच घाला घालीत होता. मामींना चीड आली, दुःख झालं. पण लगेच त्यांचं शेवटचं वाक्य आठवलं, तुझा लगीन असा आता. सरूच्या लग्नासाठी ती माळ उपयोगी पडेल. सरूने आजपर्यंत आपलं सगळं प्रामाणिकपण केलंय, तिच्यासाठी आपण खर्च केला तरी हरकत नाही. या नातीच्या लग्नाला दिले असं म्हणायचं. आपल्या नातीच्या सोनालीच्या लग्नापर्यंत आपण कुठं जगणार आहोत?
सरिताच्या लग्नाला दोनच दिवस राहिले होते. आईची चौकशी करायला येणारा सुदेश हा मोका साधून आला होता. बरोबर मेधाही आली होती. दुसऱ्या दिवशी मेधाने मामींना गळ्यातल्या माळेविषयी विचारलं होतं. आई, तुमची माळ गळ्यात नाही, कुठे ठेवलीत? मामी क्षणभर घाबरल्या, गोंधळल्या. काय सांगावं हे समजेना. पण लगेच त्यांनी स्वतःला सावरले. अगं ती ती माळ ना, खरं तर तुम्हाला मी सांगणारच होते, पण म्हटलं भे भेटल्यावरच सांगावं. ती माळ मी सरूला दिली. पोरीनं माझं खूप खूप केलं. मेधानं तोंड वाकडं केलं. अहो, तिच्या सेवेचा दाम दुप्पट पगार देतोय आम्ही, ती काय फुकट नाही करीत. तितक्यातच तिथे आलेला सुदेश म्हणाला, मेधा जाऊ दे ग, आईचा तिला लहानपणापासूनच लळा होता, दिली असेल लग्नासाठी भेट म्हणून देऊ दे, तिला आता बोलू नकोस. गावातल्या सखारामच्या घरासमोर मांडवात वाडीतल्या लोकांनी गर्दी केली होती. तासे वाजंत्री थांबले. भटजींनी मंगलाष्टके म्हणण्यास सुरुवात केली. शुभमंगल सावधान. सरूच्या मामाने सरूला धरून बाहेर आणली. मंडपातल्या सर्व गर्दीचे डोळे सरूवर खिळले होते. नववधूच्या पिवळ्या साडीतली अधोवदना सरू सुंदर दिसत होती. सर्वांच्या नजरेत भरत होता तो सरूच्या गळ्यातला लख्ख चकचकणारा नेकलेस. मेधाच्या कानावर शेजारच्या गर्दीतल्या बायकांची कुजबूज कानावर आली. गो सरूच्या बापाशीन सरूच्यो हार घातल्यान, एवढो हार केल्यान तरी काय सून, मोलमजुरी करून येदो हार घालूक जमात गे. मेधामध्येच बोलली, सख्याने नाही केलाय तो हार, आम्ही केलाय, आमच्या आईने सरूला दिलाय तो. दुसऱ्या दिवशी वाडीत एकच चर्चा, म्हातारेन सरूक हार घातल्यान. पारशाने सख्याला एकटा गाठून खालच्या आवाजात विचारलेही, काय रे सख्या, म्हातारेन सरूक हार घातल्यानं म्हणतात, खरा काय? सख्याला नाही असंही म्हणता येईना. हो हो असं मुळमुळीत उत्तर देऊन त्यानं विषय बदलला. म्हातारीच्या चोरलेल्या माळेचा पण तालुक्यातून गुपचूप हार बनवून आणला होता. तो म्हातारीनेच घातला अशी बातमी बाहेर गेली कशी? सखारामला हे कोडच पडलं होतं. पण चोरीच्या आरोपात सापडलो नाही आणि पोरीला हारही मिळालाय म्हणून त्यानं एक सुस्कारा टाकला.
घरी गेल्यावर मेधा मामीला सांगत होती, सख्याने तुमच्या माळेचा सुंदर हार करून घातलाय, तुम्हाला दाखवला नाही? नाही ग, गडबडीत विसरला असेल. आता नमस्कार करायला येईल ना तेव्हा दाखवील. काय गडबड झालीय मामींना काहीच उकल होईना. नमस्कारासाठी वाकल्या सरूच्या गळ्यातला चमचमणाऱ्या हारावर मामींची अधू नजर पडली. दुर्कटलेल्या नजरेला हार अंधूक दिसला. आयुष्यवान भव, सौभाग्यवती भव असे आशीर्वाद देऊन मामी कौतुकानं म्हणाल्या, हार घातला का सख्याने? मामींना नमस्कार करण्यासाठी आलेल्या सरूला मामी म्हणाल्या, अहो आई, तुम्हाला माहीत नाही का? तुम्ही तुमची माळ सरूला दिली होतीत ना, तिचाच सख्याने हार करून घातला. मेधा खोचकपणे मध्येच बोलली. सरूने गोंधळून जाऊन एकदा मामीकडं एकदा मेधाकडं पाहिलं. होय होय अशा अर्थी कशी तरी मान हलवली. मामींच्या प्रसंग अवधानामुळे एक मोठा संघर्ष तात्पुरता तरी रोखला गेला होता. सरूचे लग्न सुरळीत पार पडले होते. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.